राजकीय यशापासून vanchit, आंधळकरांनी सोडली vanchit bahujan आघाडी. पुणे जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची व वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदाची कारकीर्द गाजवलेल्या भाऊसाहेब आंधळकरांनी 2011 साली राजकारणात प्रवेश केला. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये आणि बार्शी शहरातील पांडे चौकात जाहीर सभेत शिवसेनेचा भगवा खांद्यावर घेतला. एक वर्षापूर्वी त्यांनी ठाकरे सेना सोडून शिंदे सेनेत प्रवेश केला होता. नुकतेच त्यांनी धाराशिव लोकसभा मतदारसंघात vanchit bahujan आघाडीच्या वतीने निवडणूक लढवली. आता त्यांनी vanchit bahujan आघाडी सोडत असल्याचे जाहीर केले आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. नगरपालिकापासून लोकसभेपर्यंत अनेक निवडणुका लढवणारे आंधळकर राज्यात पोलीस अधिकारी म्हणून गाजले आहेत. लाचलुचपत खात्याची चौकशी असो किंवा केंद्रीय गुप्तचर विभागाने केलेले अटक असो, आंधळकर अनेक कारणांनी बहुचर्चित राहिले आहेत. राजकारणात यश मिळाले नाही तरी त्यांचे नाव मात्र जिल्ह्यात गाजले आहे. वाळू उपसा करणारे असोत किंवा माथाडी कामगार, सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी असोत, विविध संघटना आंधळकरांनी बांधल्या. पण आंधळकर राजकीय यशापासून vanchit का? नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Bhausaheb Raosaheb Andhalkar या सौंदर्याच्या भूमिपुत्राने राज्यात पोलीस अधिकारी म्हणून आपलं नाव गाजवलं. पुण्यातील रेव पार्टी प्रकरणापासून ते चोरीला गेलेला संत तुकारामांचा मुखवटा असो, अनेक धाडी आणि गुन्ह्यांचा तपास, यामुळे धाडसी पोलीस अधिकारी म्हणून भाऊसाहेब आंधळकर यांच्या नावाचा दबदबा होता. बार्शी तालुक्यात त्यांनी समाजकारणापासून सुरुवात केली. रोजगार मेळाव्यापासून ते कुस्ती स्पर्धेपर्यंत, शरीर सौष्ठव स्पर्धेपासून ते अन्न छत्रालयापर्यंत सामाजिक उपक्रम आणि कोरोना काळात त्यांचा बिनधास्त वावर यामुळे आंधळकर यांचं नाव गाजलं. त्यांनी बार्शी परिवर्तन महाआघाडीची स्थापना केली. नगरपालिकेची निवडणूक लढवली, बाजार समितीच्या जागा लढवल्या. कधी सोपल कधी राऊत यांच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतल्या. कधी सोपल तर कधी राऊत शिवसेनेत आल्यामुळे आंधळकरांची विधानसभेची उमेदवारी हुकली. आंधळकरांना राजकारणात अपयश आले, पण त्यांनी आपली राजकीय महत्वाकांक्षा कधीच लपवलेली नाही. मला राज्याचा गृहमंत्री व्हायचंय असं त्यांनी अनेक वेळा जाहीरपणे बोलून दाखवलं आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Social मीडियाचा प्रभावी वापर करण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्यांचे सेल्फी आणि फेसबुक लाईव्ह लोक उत्सुकतेने पाहतात. त्यांच्या वाढदिवसाच्या सभेला कोणत्याही गाड्या न पाठवता उत्स्फूर्तपणे गर्दी जमते. त्यांच्या भाषणांनाही मोठा प्रतिसाद असतो. ते जेव्हा बोलतात तेव्हा हशा आणि टाळ्यांचा पाऊस पडतो.
अपयश आले तरी किंवा संकटांची मालिका आली तरी आंधळकर कधी घाबरत नाहीत, डगमगत नाहीत, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्यांची दांडगी इच्छाशक्ती आणि संकटांचा सामना करण्याची तयारी हे त्यांच्या जिगरबाज आणि लढवय्या व्यक्तिमत्वाचं प्रतीक आहे. पण आंधळकर काही राजकीय निर्णय का घेतात हे कोडच आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. त्यांनी कोणतीही पूर्वतयारी नसताना vanchitकडून लोकसभेची निवडणूक का लढवली हा सुद्धा प्रश्नच आहे. आता ते vanchit सोडून आपले राजकीय संचित सिद्ध करण्यासाठी कोणत्या पक्षात जाणार आहेत आणि बार्शी तालुक्याच्या राजकारणात कोणत्या नेत्याच्या पाठीशी राहणार आहेत याकडे सर्वांचंच लक्ष आहे. या व अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.